दूध अं, दूध टायमाचं आहे दोनशे लिटर.
घरचा चारा अजिबात नाही आपला, सगळं काय आहे ते सगळं विकतचं आहे.
अजिबात नाही, सगळं विकत. कैलास तातेभाऊ तांबे, बावडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
आता आपल्याकडे म्हशी किती आहेत
म्हशी आता बावीस तेवीस आहेत, पारद्या सात आठ आहेत.
आणि कोणत्या जातीच्या म्हशी आहेत आपल्याकडे?
काही मुरा जातीचे आहेत, काही म्हैसा नाहीत.
हम्म.
म्हैस पालन जसं वाढलं पारजी चांगली म्हैस तशी मुरा चालते, लॉंग टाइम दूध देते.
कारण काय झालं? चाऱ्याचं नियोजन कसं करता? तुमचा स्वतःचा चारा आहे का विकत आणता काय?
नाही नाही, विकत आहे, सगळं विकत.
मग चाऱ्यामध्ये काय काय देता?
कडबा कुट्टी, गव्हाचा भुसा
हम्म. फक्त सुका चारा, हिरवा चारा आपण देत नाही.
देत नाही. हिरवा चारा काय होते, रेग्युलर येत नाही टायमावर, बाहेर असले की, आणि बदलत असतो.
हां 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 आणि सारखा बदलत असतो चारा.
एक दिवस एक चांगला येतो, दुसऱ्या दिवशी खराब येतो. दुधाची क्वालिटी चांगली.
खुराकामध्ये काय देतो आपण?
खुराक म्हणजे सरकी, भुसा, चुनी.
तुमचा खर्च वाढत असेल सुक्या चाऱ्यामुळे?
खर्च वाढतो ना, वाल्यापेक्षा खर्च दीडपट खर्च वाढतो.
सुक्या, फक्त सुक्या. रोज दूध किती मिळतं
दूध दूध टायमाचं आहे दोनशे लिटर, आता सध्या आहे सत्तर रुपये.
तुम्हाला? काय रेट मिळतो? म्हणजे फिक्स रेट आहे तुम्हाला ठरवून आहे आपलं. मग आता तुम्हाला हा व्यवसाय परवडतोय का?
सध्या तर नाही परवडत, पण आता काय चाललंय आज जीवन काय करणार आहे,
म्हणजे लॉस होतोय का?
लॉस होते, लॉस होते.
लॉस होतोय.
समजा आपण ज्या पद्धतीने खर्च खायला घालतो ना, दुधाच्या क्वालिटीप्रमाणे दुधाला भाव नाही तेवढा, कमी आहे.
हम्म. सत्तर रुपये पण कमी आहे.